सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्तेच्या आईचं निधन, गायकावर कोसळला दु:खाचा डोंगर. मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय गायक, संगीतकार आणि दिग्दर्शक म्हणून ओळख असलेल्या अवधूत गुप्ते यांच्या आईचं निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून अवधूत गुप्तेंच्या आईची प्रकृती खालावली होती. त्यामुळे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान अवधूतच्या आईने अखेरचा श्वास घेतला. मुंबईच्या वोक्हार्ट रुग्णालयात अवधूत गुप्तेच्या आईवर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांच्या आईचं निधन झालंय. अंत्यदर्शनानंतर दौलतनगर स्मशानभूमी बोरिवली ईस्ट येथे अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मिळाली. अवधूतच्या आईला नेमकं काय झालं होतं याबाबत माहिती समोर आलेली नाही. इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी अवधूतची भेट घेत त्याचं सांत्वन केलं आहे. अवधूत गुप्ते यांच्या आईचं नाव मृदुगंधा गुप्ते असं होतं. अवधूत आईच्या अगदी जवळ होता. त्याने अनेक मुलाखतीमध्ये आईसोबत असलेल्या नात्यावर वक्तव्य केलं होतं. आई ही माझी पहिली मैत्रीण आहे असं देखील अवधूत म्हणायचा. आता आईच्या निधनाने अवधूतला मोठा धक्का बसला असून अनेक कलाकार त्याचं सांत्वन करत आहेत.